नमस्कार, आपल्याकडे आज बुलढाणा जिल्ह्यातील धामणगाव बडी येथील, आपलं काय नाव दादा?
विवेक विठ्ठल नाईक.
नाईक साहेब, तुम्हाला संघर्ष ग्रुपची माहिती कधीपासून होती आणि आज मी तुम्हाला भेटल्यानंतर काय संबंध संघर्ष ग्रुप?
नाही, 7-8 वर्ष झाले मला म्हणजे माहिती होती संघर्ष ग्रुपबद्दल. आणि म्हणजे विशेष कारण म्हणजे मला ते त्याचं असं घडलं नाही बुवा आपल्यासोबत असं की आपल्याला याचा फायदा काय होऊ शकतो, काय नाही होऊ शकत. आम्ही इकडं तिकडे हिंडलो, उत्तर प्रदेश हिंडलो, वेस्ट बंगाल, ओडिसा, इकडं आपले राजस्थान, गुजरात, इकडं तिकडं सगळं हिंडलो. आणि नंतर आम्हाला म्हणजे असं झालं नाही बाबा, प्रकरण घडलं नाही आमच्यासोबत की त्याच्याबद्दल आपल्याला काय बुवा काय फायदा होऊ शकतो, काय नाही होणार. नंतर मग तुम्ही आता सांगितले तेव्हा आम्हाला कळलं बुवा याचा फायदा असं होऊ शकतो म्हणून.
म्हणजे तुम्हाला मी यूट्यूबला व्हिडिओ दाखवला आपला?
हां, यूट्यूबला तुम्ही मला व्हिडिओ दाखवला तुमचा आणि तेव्हा आम्हाला कळलं बुवा की हा व्हिडिओ म्हणजे असं याच्या कारणामुळं असं आपल्याला फायदा होऊ शकतो.
म्हणजे ड्रायव्हर लोकांना समजा तुम्ही कुठेही गेलं तर काही जर
तरी आम्ही लोकांना म्हणजे सांगू शकतो, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकतो लोकांना की या माणसाला कॉन्टॅक्ट करा बुवा, यांच्याकडून म्हणजे विचारा की फायदा काय होऊ शकतो, तकलीफ झाली तर यांना फोन करा.
तुम्ही तुमच्या भागामध्ये सांगशाल का?
आमच्या भागामध्ये आम्ही सांगू शकतो, धामणगाव बडे, बुलढाणा, कुठं बी जे आमचे खेडेगाव असतात ना, तिथं सांगू शकतो आम्ही.
बुलढाणाला ठाकरे साहेब काम पाहतात बुलढाण्याचं.
तिथं का? बुलढाण्याला?
बुलढाणा. मी तुम्हाला त्यांचा नंबर देईल.
बरं बरं, काही हरकत नाही ना.
त्यांचे संपर्क साधून तुम्ही शहरामध्ये त्यांना मदत करू मागू शकता.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही पण असा संघर्ष ग्रुपचं काम करा.
मी हा स्वतः करू शकतो, काही अडचण नाही. लोकांना मदत लागली मदत देऊ शकतो.
ओके.
ठीक आहे.
जय संघर्ष.